माझं पूर्ण झालेलं आहे. या तेरा महिन्याच्या कालावधीमध्ये सुरुवातीपासून सर्वांना घेऊन जनता दरबारच्या मार्फत असेल, वॉक अँड टॉक विथ मेयरच्या मार्फत असेल, ब्रेकफास्ट विथ मेयरच्या मार्फत असेल, मम्मी पापा यूट्यूबच्या माध्यमातून, चळवळीच्या माध्यमातून असेल, हे शहर पुढे नेण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी हा केलेला आहे. दुर्दैवाने बावीस नोव्हेंबरला सुरुवात झाल्यानंतर दोन महिन्याच्या कालावधीमध्येच दहा मार्चला पहिला पेशंट सापडला कोरोनाचा आणि संपूर्ण माझी उर्वरित जी कालावधी आहे हा संपूर्ण कालावधी हा कोरोनाच्या काळामध्ये गेला आणि नंतरचा दीड महिन्याचा कालावधी हा पदवीधरच्या आचारसंहितेमध्ये गेला आणि त्यामुळे सुलभ शौचालयासारखे अनेक कामं, अतिक्रमणाचे विषय असतील, बाजारांचे विषय असतील, हे विषय करता करता अर्धवट स्थितीत आज राहिलेले आहेत. परंतु कोरोना काळामध्ये देखील या शहरामध्ये जनजागृती असेल अथवा इतर अनेक विषय असतील, हे विषय करण्यामध्ये मी शंभर टक्के यशस्वी राहिलेलो आहे. परंतु काही कामं जे पूर्ण व्हायला पाहिजे होते ते कामं पूर्ण होऊ शकले नाही, त्याच्याबद्दल मात्र मला निश्चित खेद आहे. भारतीय जनता पक्षाने ठरवल्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या विचारावरती, भारतीय जनता पार्टीने ठरवलेल्या कामांच्या करिता गरज पडल्यास संघर्षाची देखील भूमिका घेऊन ताकदीने येणाऱ्या काळामध्ये मी काम करत राहणार आहे.
भाऊ, मुंडेंसोबत जो संघर्ष झाला त्यामुळे तुमचे जे सगळे कामं होते ते अर्धवट राहिले.
भाऊ, तुम्ही आज आयुक्तां
जे झालं ते झालं. मुंडे जिथे जिथे गेले तिथे तिथे मुंडेंची स्थिती तीच आहे. त्यांनी कामं थांबवलेत, विकासाची कामं थांबवलीत, ही सत्य परिस्थिती आहे. हे साधे फक्त उदाहरणं आपल्याला सांगतो की प्रशासनाचे प्रशासन व पदाधिकारी एकाच रथाची दोन चाकं आहेत. मुंडे गेल्यावर आठ दिवसात वीस ॲम्ब्युलन्सच्या जागेवर पासष्ट ॲम्ब्युलन्स झाल्या. मुंडे गेल्यावर आठ दिवसात नऊ शववाहिक्याच्या जागेवरती पंचवीस शववाहिक्या झाल्यात. मुंडे गेल्यावर आठ दिवसात पंधरा हॉस्पिटलच्या जागेवरती पासष्ट हॉस्पिटल झाले. याचा अर्थ असा आहे की कुठेतरी काहीतरी गडबडी आहे. पण माझे त्यांचे वैयक्तिक मतभेद नव्हते, मी त्यांना शुभेच्छा देखील दिल्या आणि आत्ता देखील त्यांना तशाच शुभेच्छा देतो की त्यांना लवकरात लवकर कुठेतरी त्यांना अपॉइंटमेंट मिळाली पाहिजे. चार वर्ष झाले आहेत, आता चार महिने झालेत, त्यांना कुठेही जबाबदारी देखील दिलेली नाही आहे आणि त्यामुळे अनेक प्रकारचे अनेक विषय हे निश्चित आहेत.
भाऊ, तुम्ही आज आयुक्तांना राजीनामा देणार आहे.
सर, आत्ता आत्ता
मधात चर्चा होती की तुम्ही राजीनामा दिला, मात्र ती अफवा नंतर ठरली होती. तर तुम्ही पक्ष संघटनेत आधीच राजीनामा दिला का?
पक्ष संघटनेत मी कुठलाही राजीनामा दिलेला नाही. ही संपूर्णतः अफवा होती. मी आत्ता आपल्यासोबतची पत्रकार परिषद संपल्यानंतर या ठिकाणून जाऊन आयुक्तांना राजीनामा देणार.
हो, आत्ताची काय परिस्थिती आहे नागपूर महापालिकेची? राज्य शासन हस्तक्षेप करताय का नागपूर महापालिकेत?
राज्य शासन शंभर टक्के नेहमीप्रमाणेच प्रयत्न करताय. दोन हजार बाराला देखील मला आठवतं, मी स्टँडिंग कमिटीचा चेअरमन होतो आणि त्यावेळी देखील विकास कामांमध्ये खीळ टाकणे, महानगरपालिकेचे प्रकल्प होऊ न देणे, त्याच्यामध्ये कुठेतरी जाणून बुजून दिरंगाई करणे, आयुक्तांच्या माध्यमातून प्रकार करणे, हे त्यांची स्टाईल असते काँग्रेसची नेहमीची. तशी स्टाईल आता देखील सुरू झालेली आहे. यापूर्वी देखील ओ सी डब्ल्यूची आम्ही चौकशी करू, याची चौकशी करू, त्याची चौकशी करू, आणि दुसरीकडे त्यांचंच सरकार असलेले मनमोहन सिंगांचं प्रधानमंत्री मंडळ हे ओ सी डब्ल्यूला नंबर एकचा प्रकल्प म्हणून बाकी गावात फिरवा असं सांगतात. अत्यंत दुटप्पी भूमिका आहे. सत्तेसाठी काहीही करू शकतील अशी त्यांची भूमिका असते.
आज महा महापौर आणि उपमहापौर दोन्ही राजीनामा देणार आहेत का ते?
हो, दोन्ही राजीनामा देणार.
हो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष स्वप्न बघत आहेत की महापालिकेवर त्यांची सत्ता होईल. काय म्हणाल नेमकं? भाजपाची काय रणनीती राहील आणि काय म्हणाल त्या स्वप्नांना?
स्वप्न बघायचा प्रत्येकाला अधिकार आहे. मुंगेरीलाल के हसीन सपने. भाजपाची अजून भूमिका ठरायची आहे. आम्ही ठरली की आपल्यासमोर सांगू.
मग तुम्ही रणनीतिकार म्हणून एक प्रसिद्ध आहात. येणाऱ्या जे निवडणुका आहेत भविष्यात पुढे विधानसभा लागेल महापालिकेनंतर, तर अपेक्षा आहे का पुढे आणखी कुठली मोठी जबाबदारी मिळावी म्हणून?
मी यापूर्वी देखील सांगितलं की मी भाजपचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. भाजपने मला फार दिलं, भरपूर दिलं. स्टँडिंग कमिटी चेअरमन दोनदा बनवलं, महापौरपदी विराजमान केलं, त्यानंतर विधान परिषदेची फार मोठी जबाबदारी देखील तिकीट दिली आणि त्याच्यामुळे जे जे पक्षाने दिलं ते घेत जाणार. दिलं नाही म्हणून नाराजी नाही, दिलं म्हणून उन्माद नाही, हारलो म्हणून दुःख म्हणून पक्ष सोडून जाणं नाही. भारतीय जनता पक्ष माझ्या रक्तात आहे, माझ्या डोक्यात आहे. हारलो तरी इथेच, जिंकलो तरी इथेच आणि मेलो तरी इथेच. याच पक्षात मी शंभर टक्के कायम राहणार आहे.
हो, खाऊ गल्लीचा विषय आज विरोधकांनी धरून धरलेला आहे. आज आंदोलन झाली, काय म्हणाल?
मी आपल्याला सांगितलं की खाऊ गल्ली अत्यंत सुंदर आम्ही केलं होतं, त्याचे फोटोज आहेत, व्हिडिओज आहेत, परंतु कोरोनाच्या लॉकडाऊनच्या काळामध्ये ते संपूर्ण तिथली स्थिती जी आहे ती दयनीय झाली. खेदाची गोष्ट आहे, पुन्हा दुरुस्त करता येईल. Thank you.